ओ रील स्टार, दोन मिनिट इकडे ना, जरा बोलायचं होतं.
दोन मिनिटं आलो. बोल ना दादा.
अरे भाऊ, व्हिडिओ बघितले तुझ्या, एक नंबर कॉन्टेंट आहे.
Thank you, thank you भाऊ. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
हो नक्कीच नक्कीच.
काय विषय बाकी?
तुम्हाला एक सांगायचं होतं महत्वाचं.
बोल ना.
हे तुमचे मित्र आहेत काय?
हा, ही आपली टीम आहे.
बर, काय किती फॉलोअर असतील त्यांचे?
फॉलोअर काय, एकाचे हजार आहेत, दुसऱ्याचे पंधराशे आहेत.
आयला, तुम्ही उगाच कुठेतरी वेळ घालवताय बरं का यांच्यात. अहो कुठं सातशे आठशे वाल्यांच्या नादी लागता तुम्ही, जरा मोठा विचार करा. तुम्ही आहे ना फक्त आमची टीम जॉईन करा, फुल पैसा पैसा, फुल प्रमोशन वगैरे मारू आपण, ऍडव्हर्टाईज करू, सगळं करू. सोडा यांना.
मित्र कसं आहे ना, जेव्हा माझे हजार पंधराशे फॉलोअर होते ना, तेव्हा पण ते माझ्यासोबत होते आणि आज अडीचशे के फॉलोअर झालेत तरी ते माझ्यासोबत आहेत. ते माझे चांगले मित्र आहेत. आता माझे फॉलोअर वाढलेत म्हणून मी त्यांना सोडून दुसरी टीम जॉईन करणं हे चुकीचं आहे. फॉलोअर वाढले म्हणून लगेच दुसरी टीम जॉईन करणाऱ्यातला मी नाही. पहिल्यापासून शेवटपर्यंत हेच माझ्या व्हिडिओमध्ये असणार आहे, लक्षात ठेव. बसा.
काय कृष्णा, काय एवढं?